आणि ते केवळ काहीतरी वेळ मारून न्यायची म्हणून यांचा हा कारभार चाललेला आहे. बाकी याबद्दल कदाचित मी येत्या काही दिवसात आणखीन विस्ताराने बोलेन, पण तूर्त मला असं वाटतं की आता तरी ही सगळ्यांची दिशाभूल करण्याचा जो काय प्रयत्न सुरू आहे, थडगी उकरायची, आणखीन काय काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी थांबून जनतेने तुम्हाला जर खरंच बहुमत दिलं असेल, ज्याच्याबद्दल संशय आहे, लोकच विचारतात की असं कसं झालं, पण जर का जनतेने खरंच बहुमत दिलं असेल तर ते बहुमत सत्कारणी लावा, कारण संधी परत परत मिळत नसते. संधी मिळालेली आहे तर त्याचं सोनं करा, त्याचा चिखल करू नका, एवढंच सत्ताधारी पक्षाला माझं म्हणणं आहे.
सर सर एकूणच या थडग्याला आता पत्र्याचं संरक्षण देण्यात आलेलं आहे. पत्रे लावण्यात आलेले आहेत पंधरा पंधरा फुटाचे, जेणेकरून कोणी येऊन थडगं ते काढू नये.
आता हे संरक्षण दिलं कोणी? हे संरक्षण दिलं कोणी? आणि मग जे उखडा म्हणणार आहेत ना, एकदा काय आम्ही तुम्हाला कालच बोलले, परवाच बोलले, उखडाचं तर उखडून टाका. कोणी शिवप्रेमी हा औरंगजेबाचा प्रेमी असूच शकत नाही, त्याच्यामुळे थडगा उकरायचं तर जरूर उकरा, पण दुतोंडी भूमिका घेऊ नका. म्हणून मी परत एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला खास धन्यवाद देतोय की त्यांनी तरी कान टोचलेत. आता हे टोचलेले कान किती काळापर्यंत उपयोगी पडतायत ते बघूया, का तीस तारखेनंतर परत आणखीन काहीतरी होईल हे सुद्धा पाहण्यासारखं असेल.
Disha salian प्रकरणात पुन्हा एकदा Aaditya Thackeray यांचं नाव घेतलं जातं, आरोप केला जातोय.
पण मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनात हा मुद्दा आला कसा नाही. दरवेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो, त्याच्यात नवीन काय? पण माझं काय म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या ज्या काही चिता पेटतायत त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्या माता भगिनी ज्या टाव फोडतायत, त्यांच्या मुलीबाळी ज्या सांगतात की आमच्या वडिलांच्या आत्महत्या झाली, आमच्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्याबद्दल चौकशीचं काय? त्यांच्या चौकशीचं, जसं देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या त्यांची मुलगी बोलते की बाबा माझ्या वडिलांच्या हत्येचं काय? गुन्हेगारांना पकडणार त्याच्या
सर भाजपा
कोणी कोणी ठीक आहे ना, ठीक आहे ना, देऊ द्या ना, द्या ना मग, द्या ना.
कोर्टात कोर्टात.
पण हा विषय कोर्टात चाललेला आहे, द्या ना कोर्टात काय ते
सर भाजपा विधायक
अरे ते संजय गावडचा उद्या कुठल्या पक्षनेत्यांना विचारता प्रश्न आहे.
ते ठीक आहे.
नाही नाही, त्यांनी चांगलं
सर भाजपा विधायक नितेश राणे का
अच्छा अच्छा अच्छा, मी म्हटलं.
नाही, त्यांना खास धन्यवाद देतो, कारण आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाही आहे. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो.
वो, वो बकवास है, वो बकवास है, उसके बारे में मैं कुछ बोलना नहीं चाहता.
सर, संघाने
काल देवेंद्र फडणवीस यांना मुलाखतीत एक प्रश्न विचारण्यात आला, एका वाक्यात उत्तर विचारण्यात आलं. शरद पवार आणि तुमच्या बाबतीत त्यांचं काय मत आहे असं विचारण्यात आलं, त्यावर ते असं म्हणाले की भरवसा नाही.
ते गाणं होतं ना, कुठलं गाणं होतं ते?
तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
जरा जोरात बोला ना, माझ्यापेक्षा तू.
तुला माझ्यावर भरोसा नाही का असं गाणं होतं ते.
हा,
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का
असं विचारत आहे ना, म्हणून त्यांनी म्हणून नाही नाही ते गाणं जे होतं मला वाटतं त्या गायिकेचा सत्कार सुद्धा म- तेव्हा देवेंद्र फड मुख्यमंत्री होते आणि वर्षावरती केला होता, सोनू मग तुझा माझ्यावर भरोसा नाही काय, म्हणून तुम्ही हा दुसरा घरोबा केलाय काय?
सर, आर एस एसने कान टोचले औरंगजेबाच्या.
वो बकवास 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 लोगों को मैं जवाब नहीं देता.
आर एस एसने जसे कान टोचले तसे देवेंद्र फडणवीसांनी देखील कान टोचले आहे की नेत्यांनी असं प्रक्षोभक भाषण करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी देखील कान टोचले आहे.
मी त्याचंही स्वागत करतो त्यांच्या वक्तव्याचं. जर देवेंद्रजी असं म्हणाले असतील की नेत्यांनी भडकाऊ भाषण केलं करू नये, तर त्यांच्याकडे जे अ, आगलावे लोक घेतलेत त्यांनी, दुर्दैवाने काय होतंय की विरोधी पक्ष संपवला, ज्या विषाचा त्यांनी उपयोग करायचा प्रयत्न केला तेच विष आता भाजपला मारतंय.
आप बहुत ही रेप्यूटेड परिवार से आते हैं, बहुत बड़े नेता हैं, बावजूद इसके
हा, ऐकायला चला ठीक आहे, मला वाटतं चला धन्यवाद.
आर एस एस काय बोलली?
Aditya
Anil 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 Anil.
Aditya would you